राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर मराठा महासंघाच्या वतीनं Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं चित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. शाहू महाराजांचं जीवनचरित्र आणि त्यांनी घेतलेल्या लोककल्याणकारी निर्णयाचे आदेश या प्रदर्शनात लावले आहेत.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. शाहू स्मारक भवन इथं भरवलेल्या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, उद्योजक सुरेंद्र जैन यांच्या हस्ते झालं. राजर्षी शाहू महाराजांच्या राज्यारोहण सोहळ्यासह विविध चित्र या प्रदर्शनात पाहायला मिळतात. तसंच राज्यकारभारातील विविध न्यायनिवाडे आणि निवडक आदेश या प्रदर्शनात लावण्यात आलेत. शाहू जयंतीच्या पार्श्वभूमीवर हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. उद्घाटन प्रसंगी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शिवाजीराव परुळेकर, जयेश ओसवाल, बबनराव रानगे, शशिकांत पाटील, अवधूत पाटील, शंकरराव शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.